नाव काय त्याचं ते अरे बाबा तू सांगतो तू कुणाच्या तिकीटला मिळून त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली त्यामुळे हिंदुस्तानला माहिती त्या पक्षाच्या वतीने तुला संधी काम करा अशी अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा चुकीच्या गोष्टीला फाशी लाजू नको पशेचा मोठा अनुभव कोण काही करून उद एका इन्फर्टर काय आणि सवलवर दोन तर जाग्यावर त्याची हत्या करते उज्लस करत आणि अशा वेळेस जे जखमी आहे त्यांना मदत करायच्याऐी हा दिवच्या अंदाज पोलीस स्टेशनला दाखव आणि लक्ष मागितली लक्ष मागीचे राष्ट्रवादीच्या नावाने वाढीचे लक्ष मागीचे शरद पवारच्या नावाने या ठिकाणी लक्ष आणि लोकांनी श्रद्धेने वर्षान केलं त्या श्रद्धेसाठी उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीचे ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा माफ करता चुकीच्या गोष्टी करते जहारी करत सवला गाद्या चालवतात सवलांना उजव्या सर अशा लोकांच्या भाषेची तुम्ही उभे लागता हाच आमदार गमदार आमदार माणूस सर्व वाचली पाहिजे लोकांच्या भरती निधी सामान्य माणसाचं जीवन उद्वस्त करणार जे फुले असतील त्यांच्या मदशी असतील तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे माझ्या वाचण्यामध्ये आलं पुण्याचं पुली साहित्य पुण्याच्या पुणे साहित्य जाहीरपणाने वेस्टमध्ये सांगितलं या ठिकाणी अगरवाल यांना मदत करण्यासाठी अनेकांनी प्रत्यक्ष मदत त्यांच्या अत्यक्षची कारवाई केली जाईल आणि त्याच्यामध्ये सांगत असताना सांगितलं आमदार शिंदे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध असा येतो या ठिकाणी हा आमदार जमदाच या पद्धतीने या चुकीच्या लोकांना खसफारी घालवतो त्याला मदत करतो अशा लोकांनी तुमच मुलं पुन्हा येऊन लस भूमिका घेतो एक सोडला Lokal dizileri sebze olur da Can nisan olur Dünyada Ağaç Nasıl kalınca çözüm Falan sen falan Baksa düğün falan Kul düğün falan Hani yasam kulağın Nasıl var ne kalkışı yıkar Yüzü var yıldır sanmışsın Hani lokal आणि आम्ही म्हणजे मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार दुसरं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि तिसरं काँग्रेस पक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाचा काँग्रेस पक्ष या तिन्ही भाषाचे लोक एकच राहिले आहेत महाराष्ट्र विकास आघाडीची स्थापना केली ठाकरेच्या लोकाने लक्ष मागायला आम्ही गेलो काल तीन महिन्याच्या देशामध्ये खाल केला आणि लोक एकच राहिलो तर काय होऊ शकत हे गरजेच आणि हे यश तुम्ही लोकांना माझी तुम्हाला लोकांना विनंती आहे ही आघाडी आज आणि कायम केली आणि तुम्हाला देतो या आघाडीचा एक सहकारी म्हणून आणि काही पण एक महाराष्ट्राचे चित्र बदलण्याच्यासाठी तुम्हा लोकांच्या सोबत कार्यक्रम घेऊ समाजाचे जे जे फे असतील नेताजीचे असतील मागायचे असतील ...çok çok şey yaparlar, ...ve kendilerini öldürürler. Bugün bu şansı dağıtacak. Bu benim için bir şey. Tamam mı? Bu benim için bir şey. Bu benim için bir şey. Bu benim için bir şey. Bu gerçekten yanlış. Bu nasıl bir iş? Bu nasıl bir iş? Bu nasıl बस तिला तुम्ही पैसे देणार माझं म्हणणं स्वच्छ जी काय मदत करायची ती करा लोकांना जी काय मदत घ्यायची ती घ्या आज गरज कशाची आहे आज गरज या मुलींना संरक्षण देण्याच्या बदला होकार झाला त्या ठिकाणी लहान मुलींच्या अत्याचार होता मुलींच्या अत्याचार बदलावला होता तुम्ही रोजच्या वरसान वाढला रोजच्या वरसाठावला कुशल मुलींच्या देऊ शकत नाही त्यांचे अत्याचार चालू शकत नाही ते काय मुलींच्या बद्दल जवळ बदल करतात आणि म्हणून मुलींच्या नावावर तुम्ही माझा वाटता त्याला मदत केला तेव्हा माझी साखर नाही पण तुम्हीचं रक्षण करण्याच्या संबंधीची जबाबदारी आज राज्यत त्यांना सारसा येणार नाही आणि याच पद्धतीनं आमच्या आया मुलींसाठी मगण्याचा दृष्टिकोन अस्तार करणार असेल किंवा सगळ्यांचा समुदय शक्ती सण या संस्थाला त्यांची जागा दाखवणं हे ऐतिहासिक काम ウじゃしゃれなさおしゅうじうじじゅうじゅうじゅうじじゅうじゅうじゅはじめぬんるぴじゅうはさげらなきゃと、あに、おさしゃれなきいけないけど、ぜ